आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनाच्या निमित्ताने झोडगे येथे भव्य रक्तदान शिबीर. मराठा उद्योजक लॉबीच्या माध्यमातून व्यावसायिक उद्योजकतेसह सामाजिक तसेच सांस्कृतिक कार्यातही मराठा उद्योजक लॉबीचे व भाऊ ग्रुप झोडगे यांचे नेहमीच योगदान राहिले आहे. पश्चिम महाराष्ट्र पूर परिस्थिती असो किंवा कोरोना काळातील परिस्थिती, वैद्यकीय असो अथवा अन्नदान, वस्त्रदान, नेहमीच तत्पर. महाराष्ट्रातील रक्तपेढीमधील तुटवडा लक्षात घेता गेल्या वर्षी एका दिवशी महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात, तालुक्यात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याच पार्श्वभूमीवर आज नऊ चार दोन हजार चोवीस रोजी झोडगे येथे मराठा उद्योजक लॉबी व भाऊ ग्रुप झोडगे यांच्या संयुक्त विद्यमाने सेवा ब्लड बँक मालेगावच्या सौजन्याने स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनाच्या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या काही दिवसात जगभरात थैमान घातलेल्या कोरोना व्हायरस व साथीच्या आजारांच्या वाढत्या प्रमाणामुळे रक्तपेढीमधील रक्तसाठा कमी झाला असल्या कारणाने तसेच उन्हाळ्यामुळे सातत्याने रक्ताचा तुटवडा भासत असल्याने तो रक्ताचा तुटवडा भरून काढण्याच्या उद्देशाने सदर शिबिराचे आयोजन या दोन्ही संस्थांच्या वतीने करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील रक्तदान शिबिराला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सेवा ब्लड बँक मालेगाव यांनी तरुणांना रक्तदान का करावे त्याचे फायदे सांगितले व जनजागृती केली. तसेच रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देत रक्तदात्यांचे आभार मानण्यात आलेत. शिबिराच्या प्रसंगी उपस्थित भाऊ ग्रुप संस्थापक अध्यक्ष योगेश भाऊ देसले, सामाजिक कार्यकर्ते मुकेश गवांदे, मराठा उद्योजक लॉबी सरचिटणीस अमोल महाडिक, विजय देसाई, पंचायत समिती सभापती माननीय सरपंच पंडित देसले, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब देसले, मुन्नाभाऊ चौधरी, शेखर देसले, सोमनाथ सोनवणे, थोरात सर, सुनील जोशी, नंदू पगारे, आकाश गायकवाड, मनोज भांबरे, भूषण गोसावी, विशाल सूर्यवंशी, प्रवीण सूर्यवंशी, सागर शिंदे, तलाठी सुधीर कदम, विजय शेवाळे, अर्जुन देवरे, भूषण सोनार, रवींद्र सूर्यवंशी, सेवा ब्लड बँकेचे कर्मचारी व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी केदुराज देसले, नाशिक.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.